टोलुलू टोलुलू.
काय ग, एक तास झालं फोन करायले आणि कुठं खपली होतीस ग? हां, कशाला फोन ठेवताय ग? फोन जर वापरायचाच नसलं तर कशाला ठेवताय शोला? तास झाले फोन लावायले.
अगं पंधरा मिनटं अगोदरच फोन केलता.
हां, पंधरा मिनटं म्हणा. हां, राहू दे तुझं कौतुक. कुठे गेली तुझी घोबाड तोंडाची सासू? काय म्हटली होती तुला लग्नाच्या अगोदर? नवरा काय म्हटलं होता तुझा? काय तर म्हणे दोघं जण राहाव्या राजा राणी. आणि आता काय आणून ठेवलं त्याच्या आईला त्यांनी? मला बरं घेऊन ठेवलं नाही, मी बी घरी एकटीच असते ना. आणि तुझं काय तोंड जळजळतोय? आमच्या पण आईला घेऊन या असं म्हणायचं, कळालं ना? हां, तुमच्यामध्येच काय काम आहे तिचं म्हातारीचं? राजा राणीसारखं राहायचं आहे ना, म्हणून करून घेतलं आहे ना. तू बोल, आज आला जावई बाबू की त्याला बोल तू की एकतर आईला तर ठेवा, नाही तर मला तर ठेवा. हां, मला काय माहीत नाही, नाही तर मग माझ्या पण आईला आणा असं बोल, म्हणजे आपल्या आईला आपापच घालवतो तो. हां, आणि हां, ननंद कुठं आहे तुझी? फोन बिन काय आलता का नाही? येतोय ना सारखा पाच पाच मिनिटाला. हां, एक काम कर, पहिला तिचा फोन यायचं बंद कर. हां, तिचा फोन येतोय ना, त्या फोनामुळं तुझी सासू लई हे झाल्या, काय म्हणतात की चाटाळ झालेले, एकाचं दोन करून सांगत राहते ना सारखं. तिला तिच्या घरी काही कामधंदा नाही काय का सारखी फोन करत राहतीस? तू करतीस का मला कवा फोन? हां हां, माहिती आहे, मीच करते तुला फोन, तुला चान्सच देत नाही करायचा. खरं तू करतीस का कवा फोन? एक काम कर, पहिला त्या नंदाचा फोन बंद कर यायचं, त्याशिवाय घरात शांतता राहणार नाही. तिकडं ती चाड्या सांगत्या, ही सासूला फुगवते आणि तुझी सासू तुझ्या नवऱ्याला शिकवत्या, आणि त्यामुळं तुझं सगळं असं चाललंय बघ.
अगं माझं सगळं चांगलं चाललंय.
हां हां हां, सगळं चांगलं चाललंय माहिती आहे मला. नंदी बैलासारखं त्यांच्या पुढं डोकं हलवतीस, सगळं चांगलं चाललंय. तुझ्या ताब्यात नकोच बाई तुला काय राज्य करायचं आहे की नाही घरावरती? हां तर मग सांगते तसं ऐक. हम्म. माय सासूला अजिबात बसवून ठेवू नको, सारखी तिला कामाला लाव. हां, सारखी कामाला पिटव, आपाप पळून जाईल बघ घर सोडून. हां, आणि तुझ्या त्या नवऱ्याला विचार आल्यावरती एक तर त्या आईचं ऐकायचं का माझं ऐकायचं का नंदाचं ऐकायचं, आज फैसला करूनच टाक. हां हां, करच, काय म्हणतोय बघ. हां, आणि त्या नंदाचा नंबर पहिला ब्लॉक कर. आणि काय कर, सासूचा फोन पाण्यात पाड पाड, म्हणजे काय झालं, फोन पाण्यात पडला की खराब होईल. कशी फोन घेते आणि करते बघ. आणि सारखं उठता बसता आहे की नाही, सासूबाई पोरांना बघा, सासूबाई हे करा, सासूबाई ते करा असं सांगायचं आणि आपण मुद्दाम बसायचं. हां, मी सांगते तसं सगळं ऐकलीस का नाही, सगळं तुझं राज्य येणार बघ, घरात सगळं तुझं राज्य येणार. आहा, सगळ्यांना ऑर्डर देत सुटशील. आता तुला ऑर्डर देतात ना, मग सगळ्यांना ऑर्डर तूच देशील. फक्त नवऱ्याला सांग फैसला करायचं तिघांपैकी कुणाला ऐकणारच, नाहीतर माझा ऐकत नसेल तर मी राहतच नाही, मी जाते माझ्या आईच्या घरी. माझा ऐकत जा गं, तुझं चांगलं होईन. हा.
हां बोल. हां काही नाही, आलती तुझी गरीब वहिनी हां चहा द्यायला. तिला लई गरीब समजू नकोस ग. हां भोळी आहे तुझ्या नंदगत. चेहरा नुसता गरीब दिसतोय पण आत ना काय आहे ते मलाच माहिती आहे. थांब जरा, आपलं ऐकत्या का बघतो लपून जरा, थांब दोन मिनिट, थांब थांब थांब, बघतो पडद्याच्या मागणं. थांब थांब थांब, तिला लई घाण सवय आहे की तिच्या पडद्याच्या मागं लपून ऐकत्या.
आई, सासू लईच त्रास द्यायला लागल्या. तू सांगितल्याप्रमाणे तिच्या चहात विष घातलं बघ हा का.
हां.